नवापूर शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी एकमेकांना ईदच्या शुभेच्छा दिल्या साखर चेअरमन भरत भाऊ आमदार नवापूर शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली सकाळी ईदगाह मशीद येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण केले त्यानंतर विविध राजकीय पक्षाचे नेते सामाजिक कार्यकर्ते विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी ईदगाह मशीद जवळ मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या यावेळी आमदार शिरीष कुमार नाईक डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना चेअरमन भरत भाऊ गावित माजी नगराध्यक्ष गिरीश गावित माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराळे माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे अजय पाटील शरद पाटील मनोहर नगराळे युवा उद्योजक धनंजय गावित आकाश गावित हेमंत जाधव विजय सैन पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत उपनिरीक्षक विशाल सोनवणे तसेच पोलीस कर्मचारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या तसेच स्वर्गीय माणिकरावजी गावित यांच्या परिवारातर्फे मुस्लिम बांधवांना आईस्क्रीम वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता रात्री उशिरापर्यंत नवापूर शहरात ईद निमित्त कपडे व विविध वस्तू खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधव दिसत होते आज सकाळपासून मुस्लिम बांधव एकमेकांना भेट करत ईदच्या शुभेच्छा देताना दिसत होते शहरातील विविध भागात तमाम मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या रजान महिन्याचा शेवटचा दिवस आज तुमच्या आमच्या सर्वांचा आनंदाचा दिवस आज ईद आहे आणि ईद मुबारक सर्व मुस्लिम बांधवांना नंदुरबार जिल्ह्यातील तमाम महाराष्ट्रातील आणि तमाम देशातील हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्रितरित्या हा सण साजरा करतात आणि त्या सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना या पवित्र महिन्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो अल्ला ताला याने हा रमजान महिना एकदम सुखरूपूपे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडनं रोजा हा चांगल्या पद्धतीने झाला आणि विशेषतः हा उन्हाचासुद्धा अजून सुरुवात झाली त्याच्या अगोदरच रमजान महिना हा एक महिना पूर्ण झाला त्याच्यामुळे आमचे मुस्लिम बांधव फार आनंदामध्ये आहे की या महिन्यामध्ये त्यांनी आणि जवळजवळ सव्वीस तारखेला सव्वीसव्या रोजाला सर्व मुस्लिम बांधवांनी पूर्ण देशासाठी प्रार्थना केली आणि ऐक्याचं प्रतीक त्यांनी या ठिकाणी दाखवलं त्याबद्दल मुस्लिम बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो पुनच सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना भगिनींना आमच्याकडनं अनिकराव दादा गावी परिवाराच्या वतीने त्यांना इच्छा शुभेच्छा देतो आणि असंच सलोका असंच बंधूचं प्रेम तुमचं आमचं सर्वांचं एकत्रित राहो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो पर कालच सर्वांनी नववर्ष याचा गुढीपाडव्याचं स्वागत केलं आणि आज परत रमजान महिना म्हणजे परमेश्वरसुद्धा सगळ्यांना एकत्रित बांधण्याचा प्रामाणिकपणे परमेश्वराने केलेला आहे त्याबद्दल अल्ला तलाचं परमेश्वराचं मनापासून धन्यवाद करतो आणि हिंदू मुस्लिम ऐक्य हे कायम असंच टिकत राहो हे या सणाच्या निमित्ताने एक सर्व समाज बांधवांना विनंती करतो या ठिकाणी परस सगळ्यांना ज्यांनी एक महिना प्रखर या उन्हामध्ये त्यांनी दिवसरात्र त्यांची मेहनत होती दिवसा कामाला जाऊन पूर्ण दिवस रोजा करून ते संध्याकाळी नमाज पडायचे आणि त्यांनी आज या ठिकाणी ही ईद उत्साहात साजरी केली असंच त्यांच्या जीवनामध्ये आनंद हा मिळत राहावं असं ईश्वर चरणी अल्ला ताला चरणी प्रार्थना करतो थांबतो सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा सलाम सलाम आली तुको ईद की बहुत बहुत शुभकामना आहे और के सभी लोग अमन और सुकून से रहे ईद के इस मुबारक पर्व पे यही मैं शुभकामना करता हूँ और मैं विशेषकर मानिकराव जी गाविद स्वर्गीय स्वर्गीय मानिकराव जी गाविद इनके परिवार की ओर से जो मुस्लिम समाज को आइसक्रीम खिलाया जाता है इसलिए मैं गावित परिवार का भी तहे दिल से शुक्रगुजार हूँ महाराष्ट्र न्यूज साठी पंकज नवापुर